जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हर विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. सिद्धलक्षण समास दशक आठवा समास नववा आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहतोय. सिद्ध कसा आहे हे समर्थ साधकाला समाधान मिळावं म्हणून सांगत आहेत. जे जे दुर्गुण साधकामध्ये आहेत त्या त्या दुर्गुणांच्या छातीवरती पाय देऊन सिद्ध उभा आहे. काही दुर्गुण किंवा काही दोष आपण आजपर्यंतच्या निरूपणात पाहिले की कशा पद्धतीनं ते साधकामध्ये असू शकतात, पण सिद्धामध्ये ते नाहीत. यात मुख्यत्वे षड्रिपूच आहेत. पुढेही समर्थांनी काही दोषांचा उल्लेख करत साधू कसा याहून वेगळा असतो ते स्पष्टपणे आपल्याला सांगितलेलं आहे. प्रपंचाची बाधा, पंचभूतांची बाधा, लोभ, शोक, मोह इत्यादी दुर्गुण यांचा उल्लेख समर्थ पुढे करत आहेत. साधक जीवनामध्ये या सर्व गोष्टींचा अनुभव येतो. साधक तो असतो जो मोहापासून स्वतःला वेगळं ठेवण्याचा प्रयत्न करतो, शोकापासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न करतो. जो प्रयत्नामध्ये आहे तो साधक आहे. सिद्ध हा पूर्ण असल्यामुळे त्याच्या ठिकाणी प्रयत्न नाही, त्याच्या ठिकाणी निश्चय आहे. म्हणून तर प्रयत्नात असलेल्या साधकाला समाधान मिळावं म्हणून समर्थ सिद्धलक्षण सांगत आहेत. समर्थ काय म्हणतायत पहा. जेणे दृश्य केले विसंच, तयास कैचा हो प्रपंच, या कारणे निःप्रपंच साधू जाणावा. अवघे ब्रह्मांड त्याचे घर, पंचभूतिक हा जोजार, मिथ्या जाणून सत्वर त्याग केला. प्रपंच आणि पंचभूतात्मक सृष्टी या गोष्टी परमार्थामध्ये कधीकधी समान अर्थानं येतात. सामान्यतः आपण प्रपंच बायको, मुले, घर, दार, पैसा, अडका याला मानतो. पण परमार्थदृष्ट्या प्रपंच म्हणजे पंचपंचीकृत विस्तार. पंचमहाभूतांचा जो काही विस्तार आहे तो सर्व प्रपंचामध्ये येतो. प्रपंची व्यक्तीचा जेव्हा विषय येतो तेव्हाही परमार्थात अर्थ निराळा आहे. ज्याचं लग्न झालं आहे तो प्रपंची, जो ब्रह्मचारी आहे तो प्रपंची नाही, अशी गोष्ट परमार्थात नाही. ब्रह्मचैतन्य महाराजांनी स्पष्टपणे व्याख्या केलेली आहे प्रपंची माणसाची. महाराज म्हणतात, जो दुसऱ्यावर अवलंबून आहे तो प्रपंचीच आहे.
संन्यासी असेल, ब्रह्मचारी असेल किंवा विवाहित असेल, प्रत्येक व्यक्ती ही दुसऱ्यावरतीच अवलंबून आहे. त्यामुळं आपण सर्वजण खरं म्हणजे प्रपंचीच आहोत. पण प्रपंचाची बाधा असणं, पंचभूतांची बाधा असणं हा एक वेगळा विषय आहे. समर्थ म्हणतायत, जेणे दृश्य केले विसंच तयास कैचा हो प्रपंच. स्पष्टपणे ते सांगतायत की सिद्धाला, साधूला प्रपंच असत नाही. अहो, मग श्री महाराजांनी लग्न केलं होतं, श्री महाराजांच्याकडे इतके लोक यायचे, प्रपंच श्री महाराजांना होताच की. अनेक संतांनी प्रपंच केलेला आहे आणि आत्ताच पाहिलं त्याप्रमाणे प्रत्येक मनुष्य हा प्रपंची आहेच. मग सिद्धाला प्रपंच नाही असं समर्थ का म्हणतायत? त्यामुळं अलीकडे काय ते सांगतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे. जेणे दृश्य केले विसंच, दृश्याचा त्याग त्यानं केलेला आहे. दृश्य हे मिथ्या आहे हे त्यानं अनुभवलेलं आहे. अनुभवलेला आहे असा शब्द आहे बरं का. दृश्य मिथ्या आहे हे आपण प्रवचनात अनेकदा ऐकतो की, पण आपण दृश्याच्या कचाट्यामध्ये अडकलेलो आहोत. मिथ्या आहे हे आपल्याला केवळ शाब्दिक माहीत आहे, कारण चैतन्य तत्वाचा अनुभव आपल्याला नाही म्हणून. खरेपणा कळल्याशिवाय खोटेपणा कदापि कळू शकत नाही. नुसता शब्दांनी तो समजणं म्हणजे तो कळणं मुळीच नाही. सिद्ध असा असतो जो प्रपंचाचा खोटेपणा ओळखून असतो, जाणून असतो. गजानन महाराजांच्या चरित्रामध्ये एक गोष्ट आहे, त्यांना अनेक मधमाशा चावल्या. माशा चावल्यामुळे अंगाला सूज आली, पण महाराज निश्चल होते. आपल्याला काही त्रास आहे अशी रेषही त्यांच्या चेहऱ्यावरती उमटली नाही. ही आहे प्रपंचाची, पंचमहाभूतांची बाधा नसण्याची स्थिती. अर्थात हे अगदी टोकाचं उदाहरण झालं. ही गजानन महाराजांची लीलाच होती. याचा अर्थ असा नाही की संतांना त्रास होत नाही. स्वामी स्वरूपानंद म्हणतात की जसा सर्वसामान्यांना त्रास होतो, दुःख होतं, तसंच ते संतांनाही होतं. पण संत स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर असतात. आपण देह नाही हे पक्क ठरल्यानंतर देहाचं सुखदुःख बाधत नाही. श्री महाराज म्हणत नाहीत का, जर नामामध्ये एखादा मनुष्य रंगून गेला तर देहभावापासून सुटेल, आणि मग देहभाव नसेल तर देहाला सुख आलं काय, दुःख आलं काय, काय फरक पडतो.
ही जी अवस्था आहे त्यालाच निःप्रपंच होणं किंवा पंचभौतिक जोजाराचा त्याग करणं म्हणतात. अन्यथा देहदृष्ट्या प्रपंचाचा किंवा पंचमहाभूतांचा त्याग कदापि घडत नाही. पंचभूतांना टाकून देह कसा राहणार आणि देह टाकून जीव कसा राहणार? जीव देहाच्या आधारानं जगतो, पण जीव जेव्हा आत्मस्वरूप होतो तेव्हा देहाची किंमत शून्य होते. श्री महाराजांच्या चरित्रातील एक अलौकिक प्रसंग म्हणजे जेव्हा त्यांनी जाणून बुजून विष प्राशन केलं. जेकब नावाच्या इंग्रज अधिकाऱ्याची गोष्ट श्री महाराजांच्या चरित्रात आलेली आहे. त्यावेळी श्री महाराज हे जाणून होते की आपल्यावरती विषप्रयोग होणार आहे. सगळं माहीत असूनही जाणून बुजून श्री महाराज तिथे गेले आणि विष घातलेलं अन्न त्यांनी सेवन केलं. त्यांना भाऊसाहेबांनी विचारलं की महाराज, तुम्हाला माहीत होतं तरी तुम्ही का गेलात? श्री महाराजांचं उत्तर आहे, मी गेलो नसतो तर त्याचं अंतःकरण दुखवलं असतं. हे केवळ सिद्ध पुरुषच करू शकतो, श्री महाराजच हे करू जाणे. सामान्य मनुष्याचा हा घास नाही. पण आता पहा, विषाचा परिणाम श्री महाराजांवरती झाला नाही का? जरूर झाला. ते विष त्यांनी पचवलं, ते पचवावं लागलं इतकंच नाही, त्या विषाचा परिणामही दीर्घकाळ त्यांच्या प्रकृतीवरती झाला. त्यांना दम्याचा आजार झाला. याचा अर्थ असा की देह प्रपंचाच्या पंचमहाभूतांच्या चौकटीत राहतो, त्याला इलाज नाही, कारण तो पंचमहाभूतांनीच बनलेला आहे. पण श्री महाराज देहामध्ये बांधले गेलेले नव्हते, देहापलीकडील होते, ब्रह्मचैतन्य होते. म्हणून ते देहाचा विचार न करता विष प्राशन करू शकले आणि शंकरानं ज्याप्रमाणे हलाहल पचवलं त्याप्रमाणे ते विष पचवूही शकले. आता गजानन महाराजांना चावलेल्या मधमाशा किंवा gondavalekar महाराजांनी प्राशन केलेलं विष याचंच उदाहरण बघण्यापेक्षा आपल्या जीवनातही अनेक अशा घटना घडतात ज्यांचा त्रास आपल्याला देहाच्या किंवा मनाच्या पातळीवरती होतो. अशाच घटना संतांच्याही आयुष्यात घडतात. त्यांनाही तो त्रास देहाच्या आणि मनाच्या पातळीवर होतो, पण ते देहबुद्धीला ओलांडून पलीकडे गेलेले असल्यामुळं जसं परक्याच्या बाबतीत आपल्याला वाटतं तसंच त्यांना त्यांचा देह, त्यांचं मन हे परकं झालेलं असतं. जगात कुठेतरी आपत्ती येते आणि काही लोक मरतात म्हणून आपण दिवसभर रडत बसतो का? आपल्या घरचं कुणी मेलं की आपण काही दिवस रडत राहतो. मग परदेशात आपत्ती येऊन काही लोक मेले तर आपण असं का रडत नाही?
कारण ते लोक आपल्यासाठी परके आहेत, ते आपले नाहीत. तसंच हा देह, या देहात असलेलं मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण, अहंकार या गोष्टी सिद्धासाठी परक्या झालेल्या असतात, कारण त्यानं आपलं केलेलं असतं आत्मस्वरूप. आत्म्यापाशी जो स्थिर झाला त्याला देह परका झाला, देहबुद्धी तिथे कुठून असणार? म्हणून त्याला या गोष्टींची बाधा होत नाही. एक साधं उदाहरण पाहूया. अपमानाचा प्रसंग कधीतरी आपल्या आयुष्यात येतो. काही जणांच्या आयुष्यात आला नसेलही, पण अपमान होणं ही गोष्ट अगदी सर्वसामान्य आहे. पण तो अपमानही आपण साधा पचवू शकत नाही. आपल्यामध्ये संताप येतो, आपली चीड होते, आपल्यामध्ये अस्वस्थता येते. अहो, रस्त्यातून जाताना साधं कुणी जास्त हॉर्न वाजवलं तरी आपल्याला अपमान वाटतो. आपल्या गाडीच्या कुणी आडवं आलं तरी आपल्याला अपमान वाटतो आणि आपल्या रागाचा पारा चढतो. आता आपण निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यांच्या जीवनाकडं पाहूया. खरं म्हणजे ब्रह्ममूर्तिमंत असे हे महात्मे, पण त्यांना किती अपमान सहन करावा लागला, किती छळ, किती त्रास सहन करावा लागला. म्हणजे त्यांच्या वाट्यालाही त्रास होताच नव्हे, अगदी देह ठेवेपर्यंत त्रासच त्रास होता. तरीसुद्धा ते आत्मानंदामध्ये होते. तो त्रास असूनही त्या त्रासाची त्यांना बाधा नव्हती. ही सिद्धावस्था आहे. इथून साधकानं हे शिकण्यासारखं आहे की जसे ऋतू येतात किंवा आकाशामध्ये ढग येतात आणि निघून जातात, तसे त्रासाचे, क्लेशाचे, दुःखाचे, अपमानाचे प्रसंग जीवनात येणार, पण ते निघून जाणार. आकाश जसं निरभ्र राहतं तसं आपलं आत्मस्वरूप आहे. आपणही असं निरभ्र, निर्लेप राहायला शिकलं पाहिजे. अनेक बाबतीत साधकाला त्रास होऊ शकतो, पण या सिद्ध लक्षणांकडे जर त्यानं पाहिलं तर त्या त्रासाची बाधा त्याला होणार नाही. त्या त्रासातून उठून परत तो साधना करायला शिकेल, किंबहुना पुन्हा तो साधनेमध्ये रमून जाईल. जेणे दृश्य केले विसंच तयास कैचा हो प्रपंच, या कारणे निःप्रपंच साधू जाणावा. जसा साधू आहे तसंच आपल्याला व्हायचं आहे हे ध्येय साधकासमोर असतं. ते ध्येय आणखी ठळक होतं जेव्हा अशा स्वरूपानं लक्षणं समोर येतात. समर्थ म्हणतायत, अशा सिद्ध पुरुषाचं अवघं ब्रह्मांड हेच घर असतं, त्याला पंचमहाभूतांचा त्रास कुठून होणार?
आता अवघ्या ब्रह्मांडामध्ये काही सिद्ध पुरुष राहायला जात नाही, पण ब्रह्मांड कशानं बनलेलं आहे? ब्रह्माच्याच अधिष्ठानावरती ब्रह्मांड झालेलं आहे. मग आपण जे आहोत याचं अधिष्ठानही तेच ब्रह्म आहे, ज्या ब्रह्माच्या अधिष्ठानावर अवघी सृष्टी आहे. मग मी माझ्यातील ब्रह्माला ओळखलं की अवघी सृष्टी किंवा ब्रह्मांड माझं घरच झालं नाही का? जो कर्ता आहे त्याला जर आपण ओळखलं तर आपला कर्ता भाव तिथे राहिला कुठे? आणि आपण जर मीपणानं उरलो नाही तर पंचभौतिक प्रपंचाची बाधाही राहिली नाही. ही अवस्था येणं म्हणजे पंचभौतिक जोजार मिथ्या आहे हे कळून येणं. पंचभौतिक हा जोजार मिथ्या जाणून सत्वर त्याग केला. नुसता त्याग नाही, समर्थांचे शब्द आहेत, जाणून त्याग केलेला आहे. पंचमहाभूतांचा विस्तार मिथ्या आहे हे जाणून त्याचा त्याग केला असा अर्थ तर आहेच, पण तो मिथ्या आहे हे केव्हा जाणलं जाईल? जेव्हा स्वरूपाला जाणलं जाईल तेव्हाच. नुसतं शाब्दिक ते कळणं म्हणजे जाणणं झालं नाही. जोपर्यंत स्वरूपाची प्रचिती नाही तोपर्यंत बाकी पंचभौतिक विस्तार मिथ्या आहे हा भावच उमटू शकत नाही. तो भाव सिद्धामध्ये दृढ असतो, कारण त्यानं स्वतःला जाणलेलं असतं. आता त्याला पंचमहाभूतांची बाधा नाही, कारण ती खोटी आहेत हे तो ओळखून आहे. पुढे पहा समर्थ काय म्हणतायत. या कारणे लोभ नसे, साधू सदा निर्लोभ असे, जयाची वासना समरसे शुद्ध स्वरूपी. किती सुंदर ओवी आहे पहा. वासनाच त्याच्या ठिकाणी नाही, ती कुठे गेली? ती स्वरूपामध्ये समरसून गेली. एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्यामध्ये असलेली वासना, आपल्यामध्ये असलेले द्वेष, मत्सर, दंभ, लोभ, मोह हे सगळे दुर्गुण कुठून बाहेरून आपल्यात आलेले नाहीत, आपल्यातच ते उगम पावलेले आहेत. आपल्यातील रज, तम, सत्व या गुणांमुळं, प्रकृतीमुळं. मग ते जाणार कुठे? जाणार तर ते आपल्यामध्येच विरघळून जाणार. जशी समुद्राची लाट जाऊन जाऊन कुठे जाणार? आकाशात नाही जाणार, ती समुद्रामध्येच विरून जाणार. तसं वासना शुद्ध स्वरूपामध्ये मिसळून जाते. अहंकारही शुद्ध स्वरूपामध्ये मिसळून जातो, मनही शुद्ध स्वरूपामध्ये मिसळून जातं. सिद्धाचं असं झालेलं असतं. समर्थ म्हणतायत, असं झालेलं असल्यामुळं त्याच्या ठिकाणी लोभ असत नाही.
लोभाचं एक साधं उदाहरण पाहूया. एखादी बाई दुसऱ्या बाईच्या गळ्यामध्ये एखादा दागिना बघते. असाच दागिना आपल्यालाही मिळावा हा जो विचारात येतो ना, हा लोभ आहे. आपल्यापाशीही ते असावं असं प्रकर्षानं वाटणं आणि त्यामुळं चित्ताला अस्वस्थता येणं हा लोभ आहे. हा लोभ कशामुळे आला? मला अमुक एक हवं या वासनेमुळेच आला. समर्थांनी या रोगावरतीच बोट ठेवलं आहे. समर्थ म्हणतायत की हवेपणाची वासना शुद्ध स्वरूपामध्ये मिसळून गेल्यानंतर लोभाला काही कारणच राहत नाही. मला काहीतरी हवं असं वाटणं हे अपूर्णतेचं लक्षण आहे. ही अपूर्णता आपल्यात कुठून येते? मी देह यामुळेच आपल्यामध्ये अपूर्णता येते. मी देह हा भाव आपल्याला अपूर्णत्वाकडे घेऊन जातो. कारण मी जर देह असेन तर देह कदापि संतुष्ट होऊ शकत नाही. पैशाच्या बाबतीत पहा, अमुक लाख किंवा अमुक कोटी मिळाले म्हणजे पुरे असं जगात कुणीही म्हणत नाही. पैशाला कदापि पूर्णत्व नाही, तिथे कायम अपूर्णत्वच आहे. पैसा आपण कशासाठी वापरतो? देहासंबंधित गोष्टींसाठीच वापरतो. म्हणून पैशामध्ये कधी पूर्णत्व येऊ शकत नाही, कारण देहालाच मुळात पूर्णत्व नाही. एकतर तो बदलणारा आहे आणि कायम वासनेमध्ये राहणारा आहे. सतत त्याला काही ना काहीतरी लागतं. अशा स्थितीमध्ये तो देहच मी आहे अशी जर बुद्धी आपली असेल तर आपण कधी तृप्त होऊ शकू का? आपण कधी पूर्ण होऊ शकू का? ज्याचा संग करावा त्याचे गुण आपल्याला येतात. देहसंगामुळे अपूर्णता येऊन चिकटली, आत्मसंगामुळे पूर्णता येऊन चिकटते, तृप्ती येऊन चिकटते. आपल्यामध्ये अशा प्रकारे देहबुद्धीमुळे अपूर्णता आलेली आहे आणि ही अपूर्णता वासनेला जन्म देऊन ती वासना अमुक हवं अमुक नको अशा पद्धतीचा भाव निर्माण करते. हा प्रकार सिद्धाच्या ठिकाणी नाही, कारण त्यानं ती वासना स्वरूपामध्ये विलीन केली. आता ती कशी केली? अर्थातच गुरुपदिष्ट साधना करून. सद्गुरू सांगतात की तू देह नाहीस आणि तू देह नाहीस ही वृत्ती ठसवण्यासाठी सद्गुरू साधनाही देतात. ही सद्गुरुपदिष्ट साधनाच कारण आहे ज्यामुळं वासना शुद्ध स्वरूपामध्ये समरसून जाते.
आणि या साधनेच्या मार्गावरतीच साधक आहे आणि त्याला समाधान मिळावं म्हणून ही सिद्धलक्षणं समर्थ सांगतायत. याचा स्पष्ट अर्थ असा की सद्गुरुपदिष्ट साधनेच्या मार्गावर साधक जरी असला तरी वासना पूर्णपणे गेलेली नसल्यामुळं त्याच्यापाशी लोभ येऊ शकतो, तोही लोभात अडकू शकतो. म्हणून समर्थ हा उपदेश करतायत की जोपर्यंत ही वासना स्वरूपामध्ये विसर्जित होणार नाही, समरसून जाणार नाही, तोपर्यंत लोभापासून सुटका होणार नाही. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. आपुला आपण आघवा, स्वार्थ कोणाचा करावा, म्हणून साधू तो जाणावा शोकरहित. जसं लोभाला स्पर्श केला तसंच समर्थ शोकाला स्पर्श करतायत. दृश्य सांडून नासिवंत, स्वरूप सेविले शाश्वत, या कारणे शोकरहित साधू जाणावा. शोके दुखवावी वृत्ती, तरी ते जाहली निवृत्ती, म्हणून साधू आदी अंती शोकरहित. वृत्तीच त्याच्या ठिकाणी नाही, त्याच्या ठिकाणी द्वैतपणाच नाही, दृश्याची बाधा त्याला नाही. दुसरेपणा म्हणजे दुजेपणा तिथं नसल्यामुळं तिथं स्वार्थही नाही. तर अशा स्थितीमध्ये शोक कुठून असणार? आपली एखादी वस्तू गेली की आपल्याला शोक होतो. आपली गेली म्हणून शोक होतो, ती वस्तू गेली म्हणून शोक होत नाही. नीट ऐका बरं का, आपली आई गेली म्हणून आपल्याला दुःख होतं, आई गेल्याचं ते दुःख नसतं. जगामध्ये अनेक स्त्रिया मरण पावतात, आपण कुठे दुःखी होतो? त्या कुणा ना कुणाच्या तरी आई असतीलच की. पण आपली जेव्हा जाते तेव्हा आपल्याला शोक होतो. याचा अर्थ असा की शोकाचं कारण अहंकारच आहे, आपलेपणा, आसक्तीच आहे. समर्थ म्हणतात, आपुला आपण आघवा, स्वार्थ कोणाचा करावा. सगळीकडेच मी दाटून असल्यानंतर स्वार्थ, अहंकार, आपलेपणा किंवा आसक्ती कुठे राहिली? मग शोकही राहिला नाही. आणि असं सर्वत्र मीचा अनुभव येणं म्हणजेच दृश्याचा नाश होणं बरं का. दृश्याचा अनुभव हा द्वैताच्या अधिष्ठानावरती आहे. साधक जेव्हा अद्वैत स्थितीमध्ये शिरतो तेव्हा त्याचा दृश्याचा अनुभवही लयाला जातो. दृश्य पाहण्यासाठी तिथे द्वैत नको का? पण जर द्वैतच नसेल तर दृश्य राहिलं कुठे? दृश्य राहतं ते केवळ व्यवहारापुरतं राहतं, लौकिकापुरतं राहतं. सिद्ध मात्र द्वैताला ओलांडून अद्वैत स्थितीमध्ये स्थिर असतो. त्याचा देह जरी दृश्यामध्ये आहे असं दिसलं किंवा दृश्याचा त्या देहाला अनुभव आहे असं दिसलं तरी त्याला मात्र त्या दृश्याचा अनुभव नाही. तो जो द्रष्टा आहे, जो आत्मा आहे, त्याच्याशी तदाकार झालेला असतो.
त्यामुळं अमुक एक गोष्ट माझ्यापासून गेली हा भावच त्याच्या ठिकाणी असत नाही आणि म्हणून त्याला शोकाचा स्पर्श होऊ शकत नाही. समर्थांनी सुंदर ओवी सांगितली, शोके दुखवावी वृत्ती तरी ते जाहली निवृत्ती. वृत्तीच तिथे उरली नाही तर शोकाची बाधा कुठे होणार? शोक वृत्तीच्या ठिकाणी उमटत असतो. माझी वस्तू, माझी व्यक्ती माझ्यापासून गेली, माझा पैसा माझ्यापासून गेला. इथे एकतर माझा पैसा हा आसक्तीचा भाव आहे आणि दुसरं म्हणजे द्वैत भाव असल्यामुळं माझा आणि तुझा भाव आहे. त्यामुळं माझा पैसा तू नेलास असा मी तूपणा इथे आहे आणि हे सर्व वृत्तीमधून उमटत असल्यामुळं शोक येऊन चिकटतो. समर्थ म्हणतायत, जो निवृत्ती अवस्थेमध्ये गेला त्याला शोक येऊन चिकटणार कुठे? वृत्तीच निवृत्ती झाल्यानंतर शोकाला तिथे जागाच राहिली नाही. म्हणून साधू आदी अंती शोकरहित. आता इथेही पहा, शोकाचे असे प्रसंग किंवा अनुभव साधकाला येऊ शकतात किंवा येतात. मग त्यावेळी जर त्यानं या लक्षणांकडं सूक्ष्मतेनं पाहिलं, थोडं अंतर्मुख तो जर झाला तर त्याला समाधान निश्चित मिळेल. म्हणून या लक्षणांचं प्रयोजन. इथून पुढे सुद्धा आता ही लक्षणे सुरूच आहेत, ती मात्र आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.